नमस्कार, सीताच्या स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे वांगी. वांगी तुम्ही किसणीने किसून तर पहा काय भन्नाट चवीची रेसिपी बनते ती. तर पहा, मी आता पाव किलो वांगी घेतलेली आहे आणि ही अशी छोटी वांगी आहेत बघा, काटेरी वांगी आहेत आणि छोटी वांगी आहे ती ती वांगी घेतलेली आहे. त्या वांग्याची मी बनवणार आहे मस्त चटपटीत अगदी खमंग लागणारी रेसिपी. तर नक्कीच तुम्ही पहा, खूप छान पदार्थ बनणार आहे हा याचा. तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ पाहिला तर कळेल कशा पद्धतीने बनवणार आहे, काय बनवणार आहे ते. तर आता मी पूर्ण वांगी ही जी पाव किलो आहे ना ही घेतलेली आहे. तर आता पाणी घेते, इथं पाणी घेतलेलं आहे आणि हे पा आता किसून घेणार आहे वांगी मी. हे बघा, अशी किसणार आहे, अशा पद्धतीने किसणार आहे मी. आता दोन प्रकार दाखवणार आहे तुम्हाला स्लाइस पाडायची. तर इथे बघा एवढं पा एक सोडलेलं आहे, अशा गोल मस्त पातळ स्लाइस पडलेली आहे आपल्या. हे पहा, अशा पद्धतीने पा पडलेले आहे. तर आता मी दुसरं पण एक दाखवणार आहे तुम्हाला, दुसऱ्या आणखीन कशाने पाडू शकता. समजा कोणाकडे नसली किसणी ही तर तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने बी आलं पाहिजे. तर असं दाखवते तुम्हाला पहा. आता हे सगळं पाण्यात टाकते का की पाण्यात नाही टाकलं तर काळे पडणार, म्हणून पूर्ण पाण्यात टाकून ठेवायचं. आता दुसऱ्या याचं पण मी घेते, ते इथे घेते सुरी आणि या सुरीनी कापून दाखवणार आहे, अशा स्लाइस पाडणार आहे पहा. अशा पद्धतीने छोटे छोटे पातळ एकदम मस्त अशा पाडून घ्यायच्या. आपल्याला रेसिपी ते इथे बघा खराब आहे हे, तर हे मला वाटतं नकोच, हे टाकून द्यावा, सगळं खराबच आहे. तर पहा आता दुसरं घ्यायचं. अशी का बघायची, किडीची वांगी असतात, किडे असतात त्याच्यात, आळ्या असतात, ती नीट पाहूनच कापायची वांगी कधी पण. तर पहा असं अशा पाडून घेते मी, मस्त छान पडलेले आहेत पहा त्या पण. आणि त्या पण पातळ मस्त पडलेल्या आहेत आणि ह्या पण त्या मस्त बघ, किडीचं असलं तर काढून टाकायचं जरा. आणि आता मी सर्व वांग्याचं पाडून घेते आधी, नंतर पूर्ण तुम्हाला पाण्यात टाकून दाखवते सर्व. हे बघा, ह्यानी पा करते आता, त्याचं एक दाखवलं ना, ह्यानी करून घेते संपूर्ण. पातळ होतात यांनी छान होतात, म्हणून ह्यानी पण करून घ्यायचं. तर मी केलेले आहे सर्व. हे पहा, अगदी झटपट रेसिपी आहे, जास्त काय त्याला सामग्री लागणार नाही किंवा काय नाही. अगदी साध्या पद्धतीत पटकनी आपल्याला त्याला भाजीला काहीच नाही तर अशा पद्धतीने तुम्ही पटकनी करू शकता. तुम्ही तोंडी लावण्यासाठी बी उपयोगी पडेल तुम्हाला, चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबर खा. खूप सोपी आणि इझी आहे एकदम. तर इथे बघा दोन वाट्या, दोन चमचे, वाट्याच म्हटलं तुम्हाला, दोन चमचे मी रवा घेतलेला आहे. आणि त्याच्यात टाकायचं मला लाल तिखट, दोन चमचे टाकलेले आहे लाल तिखट, हळद टाकायची थोडीशी आणि थोडासा गरम मसाला टाकलेला आहे मी, छान स्वाद येण्यासाठी त्याला. आणि मग त्यात मीठ टाकायचं चवीनुसार, आपल्याला किती क्वांटिटी आहे त्याच्यावर मीठ टाकायचं आपण. आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं.
मस्त असं मिक्स करून घेतलं. तर पुढे काय करणार आहे पहा मी आता त्याचं. तर ह्या स्लाईस घेतलेल्या आहेत मी आता ना, त्या घेते आणि या रव्यात अशा उलट्या पालट्या करून घ्यायच्या. त्याला रवा आणि ते सगळा मसाला लागला पाहिजे ना असं करून घ्यायचं. अगदी पद सोप्या पद्धतीत आहे, अवघड काहीच नाही. नवं शिकावं तर करतीनच, म्हणजे नवीन कोणी असलं त्यांना पण येणार, जुन्यांना तर येणारच. हे सोपं आहे आणि तुम्ही केलं पण असेल कधी, पण हे मसाले वापरले नसतील किंवा हे पद्धत वापरली नसेल, त्याच्यामुळं अशा पद्धतीने करा, आणखीन चव येणार, भरपूर चव येणार त्याला. आता पुढे मी हे सर्व करून घेते आणि नंतर मग छोट्या मोठ्या सर्व असं लावून ठेवायचं. म्हणजे आणि तिकडं आपलं टाकलं ना तर पटापट होतं, म्हणून आधीच लावून घ्यायचं, का की जास्त वेळ खात नाही त्याला त्या रेसिपीला ना. अगदी पाच सात मिनटातच ही रेसिपी पूर्ण होती, अगदी सोप्या पद्धतीत आहे. तर इथे मी तवा ठेवलेला आहे, तर तव्यात मी ना थोडंसं जास्तच तेल टाकणार आहे पळीभर असं, का की आपला तवा भरून करायचे, ते पूर्ण तवा भरला पाहिजे ना आपला. आणि मग ते सोडून द्यायचं त्याच्यात एक एक पीस. हे बघा अशा पद्धतीने सगळ्या पीस सोडून द्यायचे. सहज होणारा सोपी पद्धत आणि कुरकुरीत होतात, छान होतात आणि चविष्ट लागतात भरपूर. त्याच्यामुळं करून पहा कधीतरी, झटपट रेसिपी आहे, अगदी सोप्या पद्धतीत केली असेल तुम्ही कधीतरी, नाही तर पाहिली असेल कधी, पण ही पद्धत नसेल पाहिली म्हणून दाखवली तुम्हाला. अशी पद्धत, असे मसाले वापरायचे वापरले तर आणखीन चव येते आणि आणखीन त्याला स्वाद छान येतो. ह्याच्यावर तुम्ही समजा रवा घातला, त्याच्यात अर्धा थोडासा का कॉर्नफ्लॉवर घातला तरी पण चालेल, का की कुरकुरीत कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळं काय होतं, कुरकुरीत जास्त वेळ राहतो. या टिप्स आहेत छोट्या छोट्या, त्या लक्षात ठेवा. हे बघा आता झालेलं आहे, पलटी करून घेणार लगेच. आता मी काही काही पहिले टाकलेले ते पण अगदी सोप्या पद्धतीत लगेच होते ते. तर आता मी पहिल्या टाकलेल्या आहे ना, त्याला पलटी करून घेणार आहे. हे बघा एकदा पलटी केलं का झालं, ते क कुरकुरीत होतं छान अशा पद्धतीने. आणि दिसायला खूप देखणे दिसती, खूप छान दिसती डिश, अगदी खावंसं वाटते पटकनी. आणि हे वांगी आहेत ना, ते मोठ्या वांग्याचं पण करतात, पण ही छोट्या वांग्याचं नसून केलं तुम्ही नक्कीच करून पहा एकदा छोट्या वांग्याचं काय बनतंय ते. अगदी सोप्या पद्धतीत आहे आणि चव येते छोट्या वांग्याने ना भरपूर चव. आता मी काही काढून पण ठेवलेले आहेत, हे आपले पूर्ण झालेले आहेत. मी आता हे संपूर्ण काढून घेणार आहे आणि दुसरे टाकणार आहे. मग बघा किती पटकन होतं का नाही.
आणि सहज आहे का नाही रेसिपी, अवघड काहीच नाही आहे मैत्रिणींनो. आणि तुम्हाला दुसरं सांगायचं म्हणजे माझे मसाल्याचे स्टॉक आलेला आहे, पूर्ण बिना केमिकलचा मसाला आहे, शेतावर उगवलेला म्हणजे शेतावर आमच्या शेतात बनलेला आहे, शेणखतावर. त्याला कुठलंही हे सालपीठ म्हणतात किंवा काय असं म्हणजे ऑर्गॅनिक असतं ना, ते पूर्ण आहे. तर तुम्हाला घ्यायचा असला तर सेंद्रिय म्हणतात मराठीमध्ये, आपलं सेंद्रिय सगळं आहे, शेणखतावर उगवलेल्या, तर नक्कीच घ्या. खूप छान आणि चुलीवर भाजलेला खमंग. तुम्ही व्हिडिओ आता पुढे मी दाखवणार आहे, पाहताना तुम्ही स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि मसाले मागवू शकता. घरपोच डिलिव्हरी फ्री आहे आणि पुऱ्या महाराष्ट्रामध्ये मसाले फिरतात. तुम्हाला कुठेही असलं तरी तुम्हाला मसाला भेटणार, दोन दिवसात फ्री डिलिव्हरी भेटणार. किती सुंदर दिसते बघा, किती छान झालेलं आहे. अगदी पटकन होणारी रेसिपी आहे ना मैत्रिणींनो. तर आवडलं तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. नवीन असाल तुम्ही तर, नवीन चॅनल आहे, पटकन सबस्क्राईब केली तर तुम्हाला नवीन नवीन रेसिपी भेटतील. नवीन नवीन वेगळ्या वेगळ्या रेसिपी आहेत, त्याच्यावर खूप हटके रेसिपी असतात, तर त्या पाहायला भेटतील. तर आता पुढे मी तुम्हाला मसाला कसा बनवला ते दाखवणार आहे.
तर मी मसाल्याविषयी सांगणार आहे तुम्हाला. तर मी मसाले बनवलेले आहे, स्टॉक नवीन आलेला आहे, तुम्हाला कोणाला ऑर्डर द्यायची तर देऊ शकता. मी या प्रकारे मसाले बनवते, संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे. चुलीवर भाजते मसाले, गावाकडे बनवते. बऱ्याचशा वस्तू बिना केमिकलच्या आहेत, आमच्या घरच्याच असल्यामुळं शेतात पिकवलेल्या बिना केमिकलच्या वस्तू आहेत. मी डंकावर वा कुटते मसाला, दळत नाही चक्कीत. आणि सर्व अठरा ते एकोणीस गरम मसाले वापरलेले आहेत, हाय क्वालिटीचे गरम मसाले आहेत. त्याच्यामुळे कोणाला बी ऑर्डर करायची असली तर नक्कीच तुम्ही स्क्रीनवर नंबर देणार आहे, त्याच्यावर तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि भरपूर काही मसाल्यांची नावं आहेत, भरपूर क्वालिटीचे मसाले आहेत. कांदा लसूण मसाला, मालवणी मसाला, आगरी मसाला, मिसळ मसाला, धने पावडर, जिरे पावडर, हळद पावडर, बरेचसे मसाले आहेत, गरम मसाला आणि सर्व मसाल्यांची फ्री डिलिव्हरी आहे.
तर मसाला घ्याच तुम्ही. आणि हे का वांग्याचे काप कसे झाले ते बी कळवा. बाय, परत भेटूया.